हॅलो नमस्कार सर्वांना. तर चला आज बघूया मस्त अशी कांद्याच्या पातीची सुकी भाजी, जी झटपट पण बनते, टिफिनलाही तुम्ही देऊ शकता. तिथे मी कांद्याची पात छान सोलून कांदे वेगळे करून घेतले आणि चिरायच्या आधी, बारीक चिरायच्या आधीच मी स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यानंतरच भाजी चिरून घेतली. त्याच्यानंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून 1 चमचा बारीक ठेचून घेतलेला लसूण घातला व 3 ते 4 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घातल्या. मिरच्या हव्या असेल तर तुम्हाला जास्त घालू शकता, जसं तिखट आवडेल तसं चवीनुसार. आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा, छान परतून घ्यायचा तो सुद्धा. आणि आता वरतून आपण बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात घालूया. त्याच्यानंतर 20 ते 25 मिनिटे छान भिजत घातलेली हरभऱ्याची डाळ घालूया. भाजी छान मिक्स करून घेऊया एक 5 मिनिटे. चणा डाळीच्या ऐवजी तुम्ही मुगाची डाळही घालू शकता, त्यांनी पण खूप छान चव लागते. नंतर याच्यामध्ये मी मीठ घातलं चवीनुसार. मिठाने छान पाणी सुटतं, त्या पाण्यामध्येच भाजी शिजवून घ्यावी. मध्यम गॅसवरती एक 5 ते 10 मिनिटे भाजी शिजवून घ्यावी. त्याच्यानंतर ही भाजी आपली शिजून झालेली आहे आणि पाणीसुद्धा आटलेलं आहे. मिक्स करूया आणि वरून छान भाजून घेतलेली शेंगदाण्यांची भरड घालूया. तयार झाली आपली कांदा पातीची झटपट अशी भाजी. तुम्ही टिफिनला देऊ शकता. दुपारी जेवणासोबतही खूप अप्रतिम लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम अशी ही भाजी लागते. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते भाजी बनवायची. कोणी पावडर मसाले घालतं तर कोणी मिरची घालतं. तर मी मिरची घालून केलेली ही भाजी खूप छान लागते आणि याने कोणता त्रासही होत नाही. पोटासाठीही खूप छान भाजी आहे ही. तर एकदा नक्की बनवून बघा माझ्या या पद्धतीने आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता ते सुद्धा मला नक्की सांगा. तर असा आहे आजचा जेवणाचा बेत. सुकी कांद्याच्या पातीची भाजी, वरण भात, लोणचं आणि पोळ्या. जेवण करायला या. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर.